नमस्कार, मी संदीप साळुंके, Life Art Konkan YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आत्ता आपण चालणार आहोत निसर्गरम्य अशा ओझरम गावामध्ये. ओझरम, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग या ठिकाणी आपण जाऊन हे गाव कसं आहे ते बघूया आणि त्या ठिकाणी या गावाबद्दल माहिती घेऊया. तर आत्ता आपण ओझरमबद्दल अधिक माहिती घेऊया. नमस्कार. सर्वात प्रथम तुमचा परिचय आणि तुमच्या गावाबद्दल आम्हाला माहिती द्या, म्हणजे ओझरमबद्दल.
मी आहे संतोष राणे, प्राथमिक शिक्षक आहे. गेली 29 वर्ष देवगड तालुक्यामध्ये शिक्षण क्षेत्राच्या पवित्र क्षेत्रामध्ये मी काम करतोय आणि देवगड तालुक्यामध्ये गेली 29 वर्ष काम केलं जरी असलं, जरी कर्मभूमी माझी देवगड असली तरी माझी जन्मभूमी ही ओझरम आहे. आणि या ओझरम गावाविषयी आपल्याला जी काही माहिती आहे ती आपल्याला देणं क्रमप्राप्त आहे. आणि कणकवली तालुक्यापासून 20 किलोमीटर अंतरावर आमचं ओझरम गाव वसलेलं आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या अशा या ओझरम गावामध्ये ओझर अर्थात ओझरम नाव ज्या ओझरवरून पडलं, म्हणजे या ओझर ओढ्यावरून एक छोटासा निर्झर झरा वाहतोय आणि या झऱ्यातून एक निर्झर तयार झाला आहे आणि त्या ओझरवरून आपल्याला ओझरम या गावाचं नाव संबोधलं गेलेलं आहे. या ओझर तलावाच्या, ओझर झऱ्याच्या येथे वरच्या बाजूला कुटलाचा मळा म्हणून एक स्थान आहे. या कुटलाच्या मळ्याच्या इथे आपल्या ह्या धरणाचं म्हणजे ओझरमचं तलाव म्हणून ज्याला संबोधलं जातं, हे ओझरमचं तलाव या ठिकाणी गेली 50 वर्षापूर्वी इथे बांधलं गेलेलं आहे. आणि म्हणून आपल्या गावाचं एक वैशिष्ट्यपूर्ण असं हे स्थान आहे. या ओझरम तलावापासून आपण बरीचशी या येथील शेतकऱ्यांनी चांगली अशी शेतीचे कामं असतील, शेतीचे जे काय धान्य असतील, कुळीद असेल किंवा इतर जे काही रब्बी पिकं असतील, ती या शेतीच्या माध्यमातून त्यांनी घेतलेली आहेत. शिवगंगेच्या काठावरचे हे आमचे गाव. सह्याद्री पर्वताच्या रांगांमध्ये उगम पावलेली ही शिवगंगा आमच्या पवित्र गावाच्या सीमेवरून पूर्व पश्चिम अशी वाहत जाणारी नदी गावाच्या आग्नेयेस नांदगाव, दक्षिणेस कोळोशी, नैऋत्येस असलदे, पश्चिमेस शिरवली, वायव्येस दारुम, ईशान्येच्या कोपऱ्यावर तळेरे आणि पूर्वेस कासार्डे अशी सीमा असलेलं हे आमचं ओझरम गाव. या निसर्गरम्य गावची ग्रामदेवता श्री पावनाई रवळनाथ, कमालीचं जागृत स्थान असलेलं हे असं हे देवस्थान त्या ठिकाणी वसलेलं आहे. तर एवढंच.
कुठल्याही गावाचा नावाचा उगम हा सर्वसाधारणपणे विशिष्ट जातीच्या लोकांच्या वास्तव्याला आणि ठराविक वनस्पतींच्या उत्पत्तीला, प्रमुख उत्पादनाला, मंदिर, हॉस्पिटल, कारखाना यांच्या अस्तित्वाला आणि नैसर्गिक रचनेला अनुसरून असतो. आमच्या गावाचं नावसुद्धा अशाच एका नैसर्गिक रचनेच्या आधाराला अनुसरून असल्याचे आमचे बुजुर्ग सांगत असतात. गावच्या मधोमध उत्तर दक्षिण असा एक नदी वजा ओढा वाहतो. त्याला गावच्या मध्यबिंदूवर एक नैसर्गिक धबधबा आहे. सुमारे एक माड म्हणजेच 50 फूट उंचीवरून पाणी खाली पडते. धबधब्याला ग्रामीण भाषेत ओझर असे म्हणतात, ज्याच्यामध्ये ओझर ते ओझरम असे नाव प्रचलित झाले असावे. धबधब्याचे दृश्य पावसाळ्यात दुतर्फा असलेल्या हिरव्यागार झाडीमुळे व दुधाळ पाण्यामुळे फारच विलोभनीय असं दिसतं. हे ठिकाण अगदी निर्जन असल्याने तसेच दोन्ही बाजूनी गर्द झाडी असल्याने फेसाळलेल्या पाण्याचा कर्णकर्कश भयंकर धोधो आवाज यामुळे एकटा दुकटा मनुष्य तिथे जाण्याचं धाडसही करत नाही.
तर आत्ता आपण आलोय ओझरला. हे आहे ओझर धबधबा. तर हा आहे ओझर धबधबा आणि या धबधब्यावरून या गावाचं नाव ओझरम. बघा, सुंदर निसर्गरम्य असा धबधबा आहे. आणि आता मे महिन्याचा वेळ असून सुद्धा बघा पाणी भरपूर आहे. बारमाही धबधबा आहे. तर आता आपण चाललोय धबधब्याच्या वरच्या बाजूस.
अशा या गावामध्ये ओझरम या गावातील तीर्थवाडी, औदुंबरवाडी, फौजदारवाडी, गोसावेश्वरवाडी, तळीवाडी, पिंपळवाडी, बौद्धवाडी, मापारवाडी या 8 वाड्यांमध्ये आमचं गाव विभागलं गेलेलं आहे. अर्थात या प्रत्येक वाडीमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण अशी मंदिरं म्हणजे धार्मिक स्थळं त्या ठिकाणी आहेत. तीर्थवाडीमध्ये श्री विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे. साक्षात त्या ठिकाणी पंढरी वसली आहे असं आपल्याला दिसते. त्यानंतर तीर्थवाडी विठ्ठलाच्या मंदिरासोबतच त्या ठिकाणी सतत वाहणारी तळी, तीर्थाचं क्षेत्र त्या ठिकाणी आहे, म्हणून तीर्थवाडी संबोधलं गेलेलं असा.
आणि आता आपण आलोय तीर्थवाडी ओझरम या ठिकाणच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये, विठ्ठल रखुमाई मंदिर. आणि समोर आहे तो सुंदर असा पिंपळपार आणि याच मंदिराच्या परिसरात आहे शहीद स्मारक समोर. तर आता आपण पहिल्यांदा दर्शन घेऊया आणि नंतर आपण स्मारकाकडे जाऊया. तर हे श्रीदेव विठ्ठल रुक्मिणी. आणि या ठिकाणी श्रीदेव गणेशाची स्थापना सुद्धा आहे. आणि या ठिकाणी तुळजाभवानी. तर अशा प्रकारे आहे विठ्ठल रुक्मिणी मंदिर.
आणि हे आहे शहीद स्मारक अमृतराव साबाजीराव राणे, शहीद दिनांक 8/4/1917. आणि हे मंदिराच्या एकदम बाजूलाच आहे, विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या. तर असा मस्त निसर्गरम्य असा परिसर आहे मंदिराचा. आणि भुजंग महाराज समाधी मंदिर, सद्गुरू भुजंग रामचंद्र राणे यांचे.
औदुंबरवाडीमध्ये श्री दत्ताचं क्षेत्र आहे, म्हणून त्या वाडीला औदुंबरवाडी असं संबोधलं गेलेलं आहे. औदुंबराचं जो वटवृक्ष चांगला साकारला गेला आहे, त्यामुळे औदुंबरवाडी हे प्रचलित नाव झालेलं असावं.
आणि आत्ता आपण आलो आहे ओझरम औदुंबरवाडी या ठिकाणी. हे औदुंबराचं झाड आहे वडाचं आणि दत्तगुरूंचं मंदिर आहे. तर अशा प्रकारे आहे दत्त मंदिर. आणि हा बघा, खूप जुना पुरातन वटवृक्ष आहे, खूप मोठा घेरा याचा आणि मस्त पार बांधलेला मंदिराच्या बाजूलाच, म्हणजे मंदिर या वाड्याच्या बाजूलाच आहे एकदम. खूप मोठा वटवृक्ष आहे, खूप मोठा आणि खूप पुरातन सुद्धा, शेकडो हजारो वर्षापूर्वीचा असेल.
तर अशा प्रकारे आहे दत्त मंदिर.
तळीवाडीमध्ये श्री हनुमंताचं स्थान आहे, हनुमान मंदिर आहे. या हनुमान मंदिराच्या बरोबर उत्तरेला तळीचं स्थान आहे. तिथे तळीची विहीर आहे आणि ती विहीर सतत पाण्याने भरलेली असते, म्हणून त्या वाडीला तळीवाडी असं संबोधलं गेलेलं असावं.
आणि आता आपण आलो ओझरम तळीवाडी या ठिकाणी आणि या ठिकाणी हे पुरातन हनुमान मंदिर आहे बघा. आणि ही आहे तळीवाडी. आणि आता आपण आहोत ओझरम तळीवाडी येथील हनुमान मंदिर. तर आता आपण आलो तळीवाडी आणि तळीवाडीतली तळी ना, ही तळी बघतोय. आणि सध्या मे महिना असल्यामुळे या ठिकाणी पाणी कमी आहे, पण ही जुनी तळी आहे काचात कोरलेली.
पिंपळवाडी म्हटल्यानंतर फार मोठा असा पिंपळाचा वटवृक्ष त्या ठिकाणी आहे, वृक्ष आहे. आणि या वृक्षाच्या बाजूलाच लक्ष्मीनारायण, श्री लक्ष्मीनारायणाचं मंदिर अतिशय छान तेथील सर्व पिंपळवाडीच्या लोकांनी बांधलेलं आहे.
तर आत्ता आपण आहोत पिंपळवाडी येथील लक्ष्मीनारायण मंदिराच्या पार बघतोय आपण आणि नंतर आपण जाऊया मंदिरात. हे बघा, या पिंपळावरून या वाडीला पिंपळवाडी असं नाव आहे. आणि हे आहे इथलं लक्ष्मीनारायण मंदिर. हे बघा, अप्रतिम. आणि या तिथल्या दत्त पादुका, श्री गुरुदेव दत्त यांच्या पादुका इथे आहेत पिंपळ पारावरती. तर आत्ता आपण जाऊया मंदिरामध्ये.
ह्यो देव आहे ना, हो, ह्यो देव मोठो, त्यांना संपूर्ण.
तर आत्ता आपण आहोत लक्ष्मीनारायण मंदिर, पिंपळवाडी.
दत्त वरती ऍडजस्ट होऊया.
त्यानंतर मापारवाडी आहे, गोसावेश्वरवाडी आहे. त्या ठिकाणी गोसावेश्वराचा मठ आहे. त्या वाडीला गोसावेश्वर अर्थात पूर्वीची भंडारवाडी म्हणून तिला संबोधलं जायचं. फौजदारवाडी, त्या बाजूलाच फौजदारवाडी आहे. मला वाटतं त्या फौजदारवाडीचा सुद्धा इतिहास आहे की त्या घराण्यातील जी मंडळी होती, ब्रिटिश काळात गावाचं नेतृत्व करणारे बाबा फौजदार म्हणजेच बाबाजी सदोजी राणे, ज्यांची ब्रिटिश अंमलदारांनी एवढीच वट होती आणि तेवढी जरब त्या काळात होती. मग ही फौजदारकीची परंपरा स्वातंत्र्यानंतर 1958पर्यंत चालू होती, म्हणून या वाडीला फौजदारवाडी हे नाव पडलं असावं. त्यानंतर आत्ता नवीन वसलेली म्हणजे काही लोक ओझरममधीलच सुशिक्षित समाज एका शिक्षणाच्या माध्यमातून मुलांच्या शिक्षणाची सोय व्हावी, आपल्या वडिलांचे वयोवृद्ध आई वडिलांची सोय व्हावी या मुख्य उद्देशाने माळवाडी म्हणून प्रचलित झालेली आहे. या ठिकाणी बरेचशी जी लोकं आहेत ती विकासाच्या दृष्टिकोनातून, सोयीसुविधांच्या दृष्टिकोनातून तिथे वसलेली आहेत. मुंबई गोवापासून हे आपलं ओझरम गाव बरोबर 4 ते 5 किलोमीटर अंतरावर आहे आणि याच गावाच्या वेशीवरून विजयदुर्ग रोड अर्थात विजयदुर्ग शिवरायांनी जो किल्ला बांधला आपल्याला, तो विजयदुर्ग किल्ल्याच्या इथूनच आमच्या ओझरमच्या वेशीवरूनच हा विजयदुर्ग रस्ता जात आहे. त्यानंतर गावामध्ये अनेक ठिकाणं आहेत. ती ठिकाणं म्हणजे खापरादेवीचं मंदिर आहे, जामरादेवीचं मंदिर आहे, जाळ्याची कोंड आहे, चोराचा बांध हे एक प्रमुख असं ऐतिहासिक स्थळ ऐकिवात आहे. या ठिकाणचा संबंध थेट पांडव काळाशी जोडला गेल्याचं ऐकिवात आहे. गावाच्या नैऋत्य दिशेस ओझरम, कोळशी आणि शिरवली या तीन गावांच्या हद्दीवर आपल्या गावच्या पियाळी नदीवर जुन्या बांधाचे अस्तित्व अद्यापही दिसत आहे. त्याची आख्यायिका अशी आहे की हा बांध थेट चर्लोची डोंगरापर्यंत जोडायचा व ओझरमच्या नदीचे पाणी कोळशी गावाकडे परतवायचे असे पांडवांचे मनोगत होते. त्यासाठी बांध एका रात्रीमध्ये पूर्ण करायचा होता. यामुळे कोळशी गावच्या अस्तित्वास धोका येणार असल्याने या गावच्या देवीने पहाट झाली नसताना हे काम थांबवावे या हेतूने मायावी कोंबड्याचे रूप घेऊन बांग दिली आणि हे काम थांबलं. हे कारस्थान पांडवांच्या लक्षात आले म्हणून त्यांनी त्या देवीचे नाक कापले. हे अद्याप तशाच स्थितीत आहे. ही एक दंतकथा आहे. त्यानंतर आपल्या ओझरम रस्त्याला सती आका हे एक स्थान आहे. पाहण्यासारखं पर्यटनदृष्ट्या स्थान आहे. गावच्या मध्यावर ग्रामदेवतेच्या बरोबर उत्तर दिशेला एका टेकडीवर पूर्वाभिमुखी एका जांभळीच्या झाडाखाली हे पुण्यस्मारक अद्यापही सुस्थितीत आहे. ही सती गेलेली माहेरवासीन तीर्थवाडीच्या पूर्वजांपैकी असून तिचे नाव सगुना असे होते. सुमारे 7 ते 8 पिढ्यांपूर्वीची सत्य घटना आहे. सगुना ही बालविवाहित असल्याने वडिलांच्या घरी राहत होती. वडील शेतीच्या कामासाठी सकाळीच निघून गेले व तिला मागोमाग शेती शिंपण्यास येण्यास सांगितले. घरच्या कामामुळे तिला येण्यास उशीर झाला. रहाटाचे पाणी वाया गेल्यामुळे वडील सगुनेवर चिडून ऐदवा तद्वा बोलले. रागाच्या भरात बोलले की अजून काय सती आगीस गेली होतीस? वडिलांच्या या रागाच्या बोलण्याच्या सगुणाने खरा अर्थ घेतला. दिवस नक्की झाला. पसंतीने जागा ठरवण्यात आली. सर्व तयारी करण्यात आली. पंचक्रोशीतील लोकांना पाहुणे सोयऱ्यांना आमंत्रणे पाठवण्यात आली. वाजंत्री बोलवण्यात आले. बाजूस असलेल्या जांभळीच्या फांदीला झोपाळा बांधण्यात आला. त्याच्या झोक्याच्या टप्प्यात मोठी चिता रचण्यात आली. त्यावेळच्या प्रथेप्रमाणे ढोल ताशांच्या गजरात हसतमुखाने सगुना सती गेली. अपत्यप्राप्ती असणाऱ्या महिला अजूनही या जांभळीच्या झाडाला पाळणा बांधतात, मंगळवारचे व्रत करतात. या ठिकाणी नैवेद्य पौष महिन्यामध्ये केला जातो, प्रसाद दाखवला जातो. येणाऱ्या जाणाऱ्या सर्व भाविकांना हा प्रसाद त्या ठिकाणीच वाटला जातो, म्हणून तिथे सती आका म्हणून प्रसिद्ध आहे. त्यानंतर एक ठिकाण आहे ते म्हणजे तळीवाडीतील वाघबीळ. तळीवाडीला लागूनच असलेल्या माळावर जांभा दगड पोखरून आत मोठी प्रशस्त गुहा जवळजवळ 1000 फूट तयार केलेली आहे आणि ती वाघबीळ या नावाने ओळखली जाते. सुमारे 50 माणसे बसू शकतील इतकी मोठी जागा असावी असं त्या ठिकाणी वर्तवलं जातं. ती भयान काळोख असल्याने आत जाण्याचं धाडस मात्र कोणीही करत नाही. त्यानंतर तळीवाडीच्या आणि बौद्धवाडीच्या सीमेला लागूनच गाडोबाचं प्रसिद्ध स्थळ आहे. ओझरम गाव हा राण्यांचा गाव म्हणून प्रसिद्ध आहे. तत्पूर्वी तो गाडे याच्या आधिपत्याखाली होता असे सांगतात. गाड्याच्या स्मरणार्थ अजूनही पावनाई रवळनाथ मुख्य मंदिरामध्ये एक दगड स्मरण म्हणून ठेवला आहे. तळीवाडीच्या जवळ जी मोठी वनराई आहे तीच गाड्याची राई म्हणून ओळखली जाते. त्यानंतर गोसाव्याचा मठ. पूर्वीच्या काळी कोणी एक भिक्षुक गोसावी येऊन येथे वास्तव्य केले, तेव्हापासून या ठिकाणाला गोसाव्याचा मठ असं म्हटलं जातं. या ठिकाणी ही एक छोटीशी गुहा आहे. मौजे औदुंबरवाडी येथील विहिरीची आख्यायिका अशी सांगते की विहीर खोदायला सुरुवात केल्यानंतर तिला पाणी मिळणे, तिचे पाणी प्यायल्यावरच लोक घरी जातात, म्हणून ब्राह्मणाची विहीर अशी एक त्या ठिकाणी प्रसिद्ध असं हे स्थळ आहे. त्यानंतर कुत्र्याचे धडे म्हणून एक आपल्या ओझरम गावामध्ये प्रसिद्ध स्थळ आहे. शिवछत्रपतीच्या इमानी कुत्र्याप्रमाणे या मूळ पुरुषाच्या इमानी कुत्र्याने मूळ पुरुषांशी इमान राखून संकटातून वाचविले म्हणून आजपर्यंत त्याचे स्मरण केले जाते. हे कुत्र्याचे थडे मापार.